वेगळेच वागायला लागून जातात. ब्रिटिशर घुसतात त्यांच्या अंगामध्ये. वॉर्ड ऑफिसर कोणाची पोरं? आपलीच पोरं. पोलीस कोणाची पोरं? आपलीच पोरं. पण कपडे घातले की ते डायरेक्ट ब्रिटिशर होऊन जातात. हा काय प्रकार आहे सगळा? त्यांना याची पण जाणीव नाही की आपण या देशामध्ये अगदी IAS IPS जरी असला तरी पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये मधून आलेलो असतो. युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, केंद्रीय लोक सेवा आयोग, लोकमेवा आयोग नाही, सेवा आयोग. पण सेवा द्या ना. IAS IPS वाल्यांना सेवा द्या ना. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग, मग द्या ना सेवा. डेप्युटी कलेक्टर, ॲडिशनल कमिशनर, सेवा द्या ना. ते नाही देत सेवा. ते खातात मेवा. राजकारण्यांची हातारी हात करून आणि मला पोस्टिंग चांगली द्या, म्हणजे मला तिकडे चांगले पैसे मिळतील. त्याला पोस्टिंग चांगली, त्याला पैसे मिळाले. त्या पोस्टिंगसाठी त्यांनी मंत्र्याला पैसे दिले, पुढाऱ्याला खिशात घातलं, वाटेल ते राडे करतोय. आणि गावातला माणूस, त्या परिसरातला माणूस निव्वळ परेशान आहे की हा माणूस माझा ऐकत नाही, आता मी करू तर काय करू? हे धंदे बंद झाले पाहिजेत का नाही झाले पाहिजेत? पण याला ताकदीने उभं राहावं लागेल का नाही उभं राहावं लागणार? राहावंच लागणार आहे. म्हणून तुम्ही राहा, व्यवस्थित डोकं ठिकाणावर ठेवून बाजार करा. हे मी तीन तीनदा तुम्हाला जतवून सांगतोय. गावरान शब्द आहे जतवून, कारण तुम्ही हुकलात की तुमचा कार्यक्रम झाला. आताही कार्यक्रम व्हायचा शिल्लक राहिलेला नाहीये. देशावरती जवळपास 205 लाख कोटी रुपये कर्ज आहे आणि देशाचं उत्पन्न दरवर्षी घटतंय, वाढत नाहीये. कर्ज परतफेड कुठून करायची? नाके नऊ आलेत. ऑलरेडी आपण लंबे. कोणी किती मर्सिडीज गाड्या घेऊन फिरत असेल तर काही उपयोग नाही, कारण ज्या दिवशी RBI खाली बसेल, याची मर्सिडीजचे टायर ऑटोमॅटिक फुटतील. या गधड्याला हे कळत नाहीये की मी जे पैसे कमवतोय ते माझ्याच तिजोरीतून कमवतोय आणि ती तिजोरी खाली झाल्याच्या नंतर मग माझ्या पैशाचं काय काम राहणार आहे, याचं भानच त्याला राहिलेलं नाहीये. तो येण्यासारखा करतोय. तुम्ही दुरुस्त.